पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
कर्जमाफी जाहीर केलेली आहे. आज तारीख आहे 28. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, 31 तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत
जय श्रीराम मंडळी, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर महत्त्वाचे अपडेट म्हणजेच की ajit pawar यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा आपल्या शेतकऱ्यांविषयी बोललेले आहेत. ते म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचं सरकार आल्याने शेतकऱ्याचं कर्ज माफ करू अशी सन्मान निधीचे पैसेही वाढवून देऊ असं आश्वासन महायुती सरकारने निवडणुकीच्या जाहीरनाम्यात दिलं होतं. परंतु आता एक या चुत्या सरकारने आणि ajit pawar यांनी कशा प्रकारे आपल्या शेतकऱ्यांना चुत्यागिरी शिकवायचा प्रयत्न केला, म्हणजेच की त्यांना एवढं.
ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत, कारण 7,20,000 कोटीचा, 20,000 नाही, 7,20,000 कोटीचा अर्थसंकल्प सादर करत असताना जवळपास थोडे कमी 65,000 कोटी रुपये 3, 5, 7.5 वीज माफी. वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे, पण तुमच्या आम्ही महावितरणला भरतोय. आम्ही म्हणजे कोण? सरकार. आणि माझ्या लाडक्या बहिणी त्यांच्या 1,500 त्यांना 45,000 कोटीची तरतूद करावी लागलेली आहे. ही गोष्ट ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आणि बाकीचे पण कामं 3.5 लाख कोटी रुपये मला राज्याचे पगार अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे, सगळ्या स्टाफचे आणि त्याच्यामध्ये पेन्शन जे रिटायर झाले त्यांचं आणि घेतलेल्या कर्जाचं व्याज त्याला लागतात 3.5 लाख कोटी. आणि हे 65,000 म्हणजे 4.25, थोडे कमी 4.25, 4,15,000 कोटी तर ह्याच्यातच गेले. मला शाळा, त्याला पुस्तकं, वह्या, त्यांना युनिफॉर्म, त्यांचे हॉस्टेल, त्यांचा बाकीचा खर्च, इतर अनेक प्रकारचे खर्च असतात. तुमचे रस्ते, लाईट, पाणी, मूलभूत गरजा ह्या सगळ्या आपल्याला या निमित्तानं द्याव्या लागतात.